नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम आशा व अंगणवाडी सेविकांना आमचा सादर नमस्कार आहे. आपल्या पगारवाढी संदर्भामध्ये आपल्याला काय अपडेट मिळालेली आहे या संदर्भामध्ये आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सोबतच महिला आणि बालकल्याण वि विकास विभागाचे मंत्री कोण होणार आहेत या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. काही अंगणवाडी सेविका माझ्या मायमावल्या अशा आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी वाढीव पगार जमा झालेला आहे, तर त्यादेखील खूप खुश झालेल्या आहेत आणि आशा सेविकांचा पगार या ठिकाणी एप्रिल दोन हजार चोवीसपासून वाढीव मिळत आहे, तर त्यामुळे त्यादेखील आनंदात आहेत. आणि आणखीन आनंदाची भर म्हणजे काय, तर एकनाथराव शिंदे यांनी काल केलेलं विधान. त्यांनी असं सांगितलं की आम्हाला आशा व अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेमध्ये जी मदत केलेली आहे ती मदत खूप महत्त्वाची ठरली. ऑफलाईन मोडमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरण्यास त्या ठिकाणी मदत झाली आणि लाडकी बहीण योजना यशस्वी झाली या कारणामुळे त्या ठिकाणी निश्चितच महायुती सरकारला त्याचा फायदा झाला आणि म्हणून म या ठिकाणी मोठ्या मॅन्डेटने महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेलं आहे. त्यामुळं आमची ही पहिली जबाबदारी आहे की आता आम्ही जे वचन दिलं होतं आशा सेविकांना, अंगणवाडी सेविकांना, लाडक्या बहिणींना, शेतकऱ्यांना, युवकांना आणि महाराष्ट्रामधील तमाम नागरिकांना, आता ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ते या ठिकाणी निश्चितच आम्ही जे निर्णय घेतलेले होते, जे आम्ही विचार केलेला होता, जे आम्ही वचन दिलेलं होतं ते आता आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यामुळं आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढीमध्ये सर्वात मोठी अपडेट आपल्याला अशी मिळत आहे की जरीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये मागच्या जी आरप्रमाणे पगारवाढ मिळालेली आहे तरीसुद्धा नवीनसुद्धा जी आर या ठिकाणी निघू शकतो. आणि काल सुधीर मुनगंटीवार साहेब यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की आमचा विचार तर हाच आहे की नोव्हेंबरपासून त्या ठिकाणी लाडक्या बहिणींचा पगार वाढला पाहिजे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होत आहेत त्याचासुद्धा निधी पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये भाऊबीजेपासून म्हणजे साधारणतः नोव्हेंबर महिन्यापासूनच करण्यात येईल अशा प्रकारचा विचार आहे. आता एक गोष्ट या ठिकाणी निश्चित आहे की ज्या वेळेला पगार वाढ करायची असते, वेतन वाढवायचं असतं, मानधन वाढवायचं असतं किंवा एखाद्या योजनेला दिलेला निधी वाढवायचा असतो, त्यावेळेला त्या संदर्भामध्ये वित्त विभागाची मान्यता घ्यावी लागते. वित्त विभागाची मान्यता घेतल्याशिवाय पगार वाढत नाही बरं का. हे आता हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. परंतु काही अंगणवाडी सेविका, आशा सेविका नवीन लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो. आणि मग वित्त विभागाची मान्यता मिळाल्यानंतर निश्चितच पगारवाढ होईल, जी आर निघेल आणि पगार आपल्या खात्यावरती जमा होईल. ही प्रोसेस इतकी सोपी दिसते तेवढी नाही आहे, आपल्याला याची कल्पना त्या ठिकाणी आहे. परंतु निश्चितच पगारवाढ होणार आहे. कधीपासून होणार आहे? नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होईल अशा प्रकारची आपल्याला सध्या माहिती मिळत आहे. जर आता नाही झाली तर मग कधी होईल? तर मग मात्र वेळ बघावा लागेल, ते म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा. अर्थसंकल्पीय अधिवेशन साधारणतः मार्च एप्रिलमध्ये असतं, त्यानंतर मग आपला पगारवाढीचा निर्णय त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे झाला तर आता नोव्हेंबरमध्येच व्हायला पाहिजे, कारण की तुम्हाला माहिती आहे मंत्रिमंडळ शपथविधी झाल्यानंतर या ठिकाणी हा हिवाळी अधिवेशन आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या केल्या जातात. तर त्या पुरवणी मागणीमध्ये जर समजा आशा सेविकांचा विषय आला की या ठिकाणी पगारवाढ करायची आहे आणि मग इतक्या कोटी रुपयांची आवश्यकता आहे आणि त्याला विधानसभेमध्ये मंजुरी मिळाली तर निश्चितच त्या ठिकाणी पुरवणी मागणीमध्ये सुद्धा हा विषय या ठिकाणी येऊ शकतो. ठीक आहे, तर पगारवाढ होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आता आपल्या खात्याचे मंत्री कोण होईल या संदर्भामध्ये चर्चा करू. तर आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा एकदा हे खातं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता तुम्हाला माहीत आहे की या ठिकाणी तीन महत्त्वाचे पक्ष आहेत, भाजपा, शिवसेना आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी. आणि हे खाते वाटप जे आहे ते खूप समन्वयाने होत आहे, आपल्याला ते दिसत आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा हे खातं राष्ट्रवादीकडे जर समजा गेलं तर त्या ठिकाणी आदिती तटकरे यांचं नाव सर्वात समोर येत आहे. जर समजा हे खातं राष्ट्रवादीकडेच राहिलं आणि एखादं दुसरं नाव निवडण्यात आलं तर मग कदाचित ते खातं बदल बदललं जाऊ शकतं. ठीक आहे, तर ती शक्यता नाकारता येत नाही. आणि जर समजा हे खातं भाजपाकडे किंवा शिवसेनेकडे आलं तर त्याही ठिकाणी दोन तीन नावं चर्चेमध्ये आहेत, परंतु सध्या तरी हे खातं तटकरेताई यांच्याकडे राहील अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. तर ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट आपण आज होत्या. खरीखुरी माहिती पाहण्यासाठी तुमच्या पगारवाढी संदर्भामधले जे सगळे विषय आहेत ते योग्यरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एक विनंती आहे की खरी माहिती पाहिजे असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त खोटी माहिती पाहिजे असेल किंवा व्ह्यू वाढवण्यासाठी काही यूट्यूब चॅनल जे खोटी माहिती पसरवतात, पुढच्या महिन्यात तुमचा पगार वाढ होईल, आठ दिवसात तुमचा पगार वाढ होईल, असं करत करत पूर्ण आयुष्य चाललं आमच्या आशा आणि अंगणवाडी सेविकांचं. त्यांना माहिती आहे कधी पगार वाढते, पगारवाढीची प्रक्रिया काय असते. त्यामुळे उगाच व्ह्यू मिळवण्यासाठी खोटे काही पण चॅनल बनवतात, त्यांच्यावरती कृपया आपण विश्वास ठेवू नका. आणि एक विनंतीसुद्धा आहे की तुम्हाला वाटत असेल आम्ही सांगत आहोत ते खोटं आहे तर आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याच्या भानगडीत पडू नका. खूप खूप धन्यवाद.